महाराष्ट्रातील नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं असून महायुतीचे घटक पक्ष असलेल्या Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं २ मार्चला Nashik काळाराम मंदिराच्या सत्याग्रह दिनाचं औचित्य साधत भव्य बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून याच पार्श्वभूमीवर RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख Nashik जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या पुढाकारानं उत्तर महाराष्ट्र प्रमुख पदाधिकाऱ्यांचा RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल BLVD स्नेहसंवाद मेळाव्याचं आयोजन रविवारी करण्यात आलं. यावेळी PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या वतीनं उपस्थित सर्वांना पदाधिकाऱ्यांना खास टोपी, शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. तसंच विविध पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह मान्यवरांचा गुलाब पुष्पांचा भव्य पुष्पहारानं स्वागत केलं. PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या हस्ते केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना दलित पॅन्थरची ओळख असलेला चांदीचा चिता भेट देण्यात आला. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणचे RPIच्या पदाधिकाऱ्यांना विधान परिषदेची संधी मिळाली होती. मात्र अद्यापपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या एकही पदाधिकाऱ्याला अशी संधी मिळाली नसल्यानं उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांना ही संधी मिळावी अशी मागणी या स्नेहा मेळाव्याप्रसंगी RPI पदाधिकाऱ्यांनी केली.
ही चळवळ आपण राबवत होतो तर उत्तर महाराष्ट्रातलं या चळवळीत दलित पॅन्थरपासून रिपब्लिकन पक्षामध्ये सर्वात मोठं युगाचं योगदान आहे. निश्चितपणे आपल्याकडे सिनियर कार्यकर्ते आहेत ज्यांनी पूर्ण आयुष्य आपल्या चळवळीसाठी घातलं, पण उत्तर महाराष्ट्र अन्याय झाल्यासारखं झालेलं आहे. का ज्या पद्धतीनं मराठवाड्याला 3 वेळा आमदारकी मिळालेली आहे, मंत्रिपद मिळाले 2 वेळा, मुंबईत मिळालं, पश्चिम महाराष्ट्रात मिळालं, विदर्भात सुद्धा आमदारकी मिळालेली आहे. कोणालाही पण द्यावं, आम्ही एकाला जरी मिळालं उत्तर महाराष्ट्रातल्या काही सत्ता, आम्ही सर्व त्याच्यासोबत राहणार आहोत. आता त्याला योग्य ती संधी द्यावी अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. हा स्नेह, हा संवाद आहे. तुमच्याशी संवाद करण्याचा उद्देश एवढाच आहे. गोष्टीचा उत्तर महाराष्ट्राचा विचार व्हावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय भीम.
सिद्धार्थ वास्तूच्या त्या पटलापासून तर संविधान बंगल्यापर्यंत जो एकनिष्ठ राहिलेला आहे, चळवळीमध्ये त्यांचं साम दाम दंड भेद, money power, mass power, muscle power हे ज्याच्याकडे आहे, ज्यांनी राजकारणाच्या पटलावर सभा गाजवलेल्या आहे, कार्यकर्त्यांच्या तळागाळातील कार्यकर्त्यांचा विचार केला आहे आणि ज्यावेळेस तो व्यक्ती कुठल्या अन्य राजकीय पटलावर ज्यावेळेस उभा राहतो तर चांगल्या चांगल्या राज्यकर्त्यांना घाम फुटतो. असा नेता आपल्याला पाहिजे आहे पुढील राजकारणामध्ये. राजकीय समीकरण बदलत आहे, त्याच्यासाठी डॅशिंग कार्यकर्त्यांसाठी काहीही करणारा नेता आज आपल्याला या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. आज मला आनंद झाला की आठवले साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय माझे गुरुवर्य प्रकाशजी लोंढे साहेबांचं नाव त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं. प्रमाणे चातकाप्रमाणे हा उत्तर महाराष्ट्र लोंढे साहेबांना गळ्यात कधी माळा पडेल याची वाट बघत आहे.
जनता पक्षावरती दबाव आणल्यानंतर त्यांनी आपले प्रश्न बरेचसे सोडवलेले आहेत, यामध्ये शंका नाही आहे. पण जे प्रश्न राहिलेले असतील किंवा ज्या प्रश्नांना ते आडकाठीनं कुठंतरी ढकलून देत असतील तर त्याला मग आम्ही विरोध करून आम्ही ते प्रश्न आमच्या बाजूने सोडवून घेऊ, याबद्दल कार्यकर्त्यांनी चिंता करू नका. या संविधानाचं संरक्षण आपण केल्याशिवाय राहणार नाही याची निश्चितच खात्री बाळगा. आमच्या मित्राच्या संदर्भात एक चांगला कार्यक्रम घेतलेला आहे, असेच कार्यक्रम घ्या आणि पक्ष वाढवा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
येत्या 2 मार्चला Nashik ला काळाराम मंदिराच्या सत्याग्रह दिनाचं औचित्य साधत भव्य बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं असून Nashikमध्ये रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली एक संयोजक समिती स्थापन करण्यात येईल. राज्यातील प्रमुख 40-50 पदाधिकाऱ्यांचा या समितीमध्ये समावेश असणार असून सोहळ्याला बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांच्यासह जगभरातील असंख्य बौद्ध भिक्खू उपस्थित राहणार आहेत. या भव्य दिव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी रिपाई कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. 2 वेळा संधी डावलण्यात आली, मात्र आता संधी मिळाली नाही तर विरोध दर्शवू असा सूचक इशारा लोंढे यांनी आपल्या भाषणातून देत असतानाच कोणताही पक्ष निधी न घेता स्वतःच्या हिमतीवर जागतिक धम्म परिषदेचे धनुष्य उचलणार असल्याचा विश्वास प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केला.
लोकांना माहित असेल ते रतनकुमार पाटलीपुत्र, अशा लोकांसोबत ह्या पठ्ठ्याने कामकाज केलंय. माई साहेबांना जेव्हा विरोध होता माई साहेबांना, तेव्हा पहिली शाखा ह्या प्रकाश लोंढेने Nashikमध्ये सुरुवात केली. लक्षात घ्या, सिद्धार्थ हॉस्टेलचं जे 50 नंबर होतं ना, त्याच्या शेजारी 32 नंबरला आम्ही असायचो. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल जे म्हणायचं ना फडणवीस साहेब, ते तिथं लिहिले होतं की समुद्राच्या लाटा आहे, मी समुद्राची लाट आहे, मी समुद्राची लाट आहे, तुम्ही मला किती थोपवण्याचा प्रयत्न करा तर मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. ती खरी घोषणा ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सिद्धार्थ सोशलची आहे. कारण सिद्धार्थ सोशलचे मला माहित आहे अजिबात करणार नाही.
परंतु जे नावं घेतले ना एम कांबळेपासून सर्व सांगायला नाही पाहिजे. मी हंडोरेचं नावापासून सुरुवात केली. मी त्यांच्या परिवाराचे शॉर्टकट घेतो, शॉर्टकट घेऊ साहेब. ते काम सुद्धा करणारा पॅन्थरचा कार्यकर्ता आहे आणि या पॅन्थरच्या कार्यकर्त्याची मी कधीच काही मागितलं नाही. मी जिल्हाध्यक्ष मागितलं नाही, मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मागितलं नाही. आता मात्र मला वाटतं माझ्या व्यतिरिक्त कोणाचाच प्रेम नाही, कोणाचाच नाही. मातेकर साहेब सुद्धा मला अभिमान करता दोन नावाला गेल्या टायमाला राजाभाऊ सैरत आला. मी सांगितलं सर, सोलापूर कोल्हापूरचं अधिवेशन तर आम्ही प्रचंड ताकद नेली, आर्थिक बाब तिथं लावली, तरी स्वागत केलं. दुसरं नाव म्हातेकर साहेबांचा आला, अभिमान वाटला. तर वयाने आमचा ज्येष्ठ अभ्यासू माणूस, जरी पॅन्थर बसून नसले पण लीडरच्या चळवळीमध्ये आलेले म्हातेकर साहेब त्याच ताकदीनं रिपब्लिकन पक्षाचा बुलंद आवाज झाला. आम्ही विरोध केला नाही अजिबात. आता मात्र विरोध करणार आहे. धब्बा नहीं लगने दिया, धब्बा नहीं लगने दिया रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया और नीले निशान पर. मला आठवले साहेबांचा अभिमान वाटतो. आठवले साहेबांच्या समोर एका देशाचा पंतप्रधान जेव्हा प्रकाश लोंढेला विचारतो ना, अरे तुझ्या हाताला काय लागलं, काळजी घे, तर देशाचा पंतप्रधान सहज नाही झालं, ते सहज नाही झालं. उभ्या महाराष्ट्राच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर प्रकाश लोंढेचा झंडा बसला तर आमचं काही खरं नाही. त्यासाठी महाजन साहेबापासून या सर्वांना मी ताकदीने तुमच्या यावर मदत केली. माझा एक एक कार्यकर्ता स्वतःच्या हिमतीचे पक्षनिधी नको आम्हाला, आम्ही तो साहेब तुमच्या स्वप्नातला धम्मपरिषदेचा साकार करून दाखवलेली आहे, करून दाखवले. तसेच त्याच ताकदीने करून दाखवू. मला बोलण्याची संधी मिळाली, मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद. हम लोग नहीं डरते तूफान की धारों से, दुनिया को हिला देंगे जय भीम के नारों से.
दरम्यान रामदास आठवले यांनी आपल्या भाषणाला सुरुवात करताच आपल्या खास शीघ्र कवितेतून लोंढे यांच्या कामाचं कौतुक करत लोंढे यांना लवकरच काहीतरी मिळणार असल्याचं सांगितलं आणि बौद्ध धम्म परिषदेसाठी RPIने कामाला लागण्याचं आवाहन यावेळी आठवले यांनी केलं.
माणूस तिथं झालेला आहे गोळा, कारण प्रकाश यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे स्नेह संवाद सोहळा. आपल्या भीमाच्या विचारांचा मळा आपल्याला फुलवायचा आहे, भीमरायांच्या विचारांचा मळा, म्हणूनच या ठिकाणी होत आहे स्नेह संवाद सोहळा. लोक मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव या ठिकाणी येतील आणि त्यासाठी एक संयोजन समिती नेमायची आहे. प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होईल. प्रकाश लोंढे हे त्यांचं नाव तर लोंढे आहेतच आहे, पण त्याच्या नावाप्रमाणे कार्यकर्त्यांचे त्यांच्या पाठीमागे सारखे लोंढे असतात.
आणि म्हणूनच त्यांचं नाव लोंढे पडलेलं असावं. तर कार्यकर्त्यांची फळी इतर पक्षाच्या नेत्यांना कार्यकर्ते मिळत नाही, पण आमच्या पाठीमागे एवढे कार्यकर्ते आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत की ते आम्हाला सळो की पळो करून सोडतात. तर आपली धावपळ असते, आपली भावना चांगली आहे, आपल्या नेत्यासोबत आपला फोटो असला पाहिजे आणि तो फोटो दाखवल्याशिवाय आपली बायको आपल्याला घरात घेत नाही आणि त्यांना काहीतरी मिळावं अशा पद्धतीची आपली इच्छा आहे. त्यामुळे आता मला मिळालेलं आहे आणि आता अनेक कार्यकर्त्यांना काहीतरी मिळणार आहे, प्रकाश लोंढेलाही काहीतरी मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं मिळेल, काहीतरी मिळेल. मी पुन्हा येईन म्हणण्यापेक्षा मी येईन असं म्हणा. येईन मी, आज नाही तर उद्या मी येईन. मी एक दिवस येईन आणि आलो तरी मी लवकर निघून जाईन. कार्यकर्ते राब राब राबतात, आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून ते पक्षाकडे लक्ष ठेवत असतात. आणि प्रकाश हा तर तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा कार्यकर्ता आहे. ज्या ज्या वेळेला मी नाशिकमध्ये येतो तेव्हा मला दिसत असतं निळं निळं आकाश, तर माझ्या बाजूलाच उभा असतो लोंढे प्रकाश. त्याचं काम तर आहे फार झकास, त्याचं काम तर आहे फार झकास. म्हणूनच आज तुम्हाला दिसते आहे महाविकास आघाडी भकास. 2 मार्चच्या धम्म परिषदेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या बैठकीमध्ये आपण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री अविनाश महातेकर, भंते सुगत बोधी, ज्येष्ठ नेते गौतम सोनवणे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, सिद्धार्थ कासारे, विजय वाघचौरे, श्रीकांत भालेराव, ॲडव्होकेट BK Barve, Chandrashekhar Kamble यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्नेहसंवाद कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माथाडी कामगार संघटनेचे दीपक लोंढे, महाराष्ट्र PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान जगताप, सुनील साखरे, नाना कदम यांच्यासह रिपाई PL group आणि माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.